हर हर महादेव. बहादूर खानाचा सैनिक पाठ गेला, हुजूर हुजूर मराठे आगे. दिवसा ही बेली दिवसा कधी येत नाहीत, रात्रीच येऊन कार्यक्रम करून जातात. दिवसा आलेत, किल्ल्यावरती दीड लाखाची फौज आहे, कमीत कमी अडीच लाख असतील. हे लई येड्या खोपडीचे आहेत. त्यानं किल्ल्यावरचे सगळे वॉचमॅन गेटमॅन सगळे गोळा केले, त्याचं सैनिक तयार झालं. मराठे साठ हजार पैल पळत आले, दोन्ही सैनिक जवळ आलं. आता युद्ध होणार, तुंबळ युद्ध होणार. तलवारा काढला, छत्रपती शिवाजी महाराज की वार होणार. तोपर्यंत मराठ्यांनी रिवर्स गिअर टाकला, भागो. मराठे पुण्याकडे पळत सुटले. मराठे पुढं बहादूर खान माग, मराठे पुढं बहादूर खान माग. मराठे काय म्हणला, भेली वाटतं, अरे साठच हजार आहे इथे, मला वाटलं अडीच लाख असतील. तो जितम जितम करत पुण्याकडे गेलेला बहादूर खान पळत पळत बहादूरगडाच्या जवळ आला. जसा बहादूर खान पुण्याकडं बहादूरगडाच्या जवळ आला तसे मराठे परत मागणं पळत आले. मराठ्यांनी तलवार बाहेर काढला, छत्रपती संभाजी महाराज की. आता युद्ध होणार, आता तुंब युद्ध होणार. तोपर्यंत मराठ्यांनी परत रिवर्स गिअर टाकला, भागो. मराठे पुढं बहादूर खान माग, मराठे पुढं बहादूर खान माग. मराठे काय म्हणला, लपाछपीचा डाव चालू आहे. म्हणला सकाळ सकाळी दहा वाजता येत्यात माघारी पळून जात्यात. नाही नाही नाही, अब नाही आएंगे. आणि जसे बहादूर खान जीतम जीतम करत बहादूरगडाच्या जवळ आला तसे मराठे पुण्याखंड परत माघारी पळत आले. मराठ्यांनी तलवारा बाहेर काढला, दोन्ही सैनिक जवळ, आता युद्ध होणार, आता शंभर टक्के मारामारी होणार. आणि एकच घोषणा झाली, नमो पार्वती पते. एकच घोषणा झाली, तलवारा काढला, सपासप युद्ध होणार. तोपर्यंत मराठ्यांनी रिवर्स गिअर टाकला, भागो. मराठे पुढं बहादूर खान माग.
आमच्या सर्व ग्राहकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बाळासाहेब सांडभोर व परिवार, हॉटेल शालिमार. गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांची परंपरा असलेलं पुणे नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. आमची चव हीच आमची ओळख. आमचा पत्ता हॉटेल शालिमार, पुणे नाशिक महामार्ग, चांडोली, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ सहा शून्य सात शून्य सहा नऊ पाच दोन.
पण जसे मराठे पळत पळत पुण्यात आले, हा यांच्या मागे आला. आणि जसे मराठे पुण्यात आले, पुणे आमचं माहेरघर. काही मराठे कात्रजच्या घाटात, काही मराठे स्वारगेटकडे आणि काही मराठे मावळकडे गेले. या बहादूर खानाला मराठे दिसायचे बंद झाले. अरे त्याला काय माहितीये, वारा, वादळ आणि मराठे जगात कुणाच्या बापाला आजपर्यंत सापडले.
इथं महाराजांचा गनिमी कावा चालू झाला. जसं साठ हजार मराठ्यांच्या पाठीमागं बहादूर खाली किल्ल्याच्या पाठीमागं चाळीस हजार सैनिक घेऊन उभारला हंबीरमामाना गेला मागं पळत. हंबीरमामाने चाळीस हजाराची आपली फौज घेतली आणि लगोलगच कुरकुंभ मागच्या दरवाजानं बहादूरगडावरती आले आणि आला पुन्हा खंड जितोम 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 करत. हा जसा बहादूर खान बहादूरगडाच्या जवळ आला, बेण्याला फक्त धूरच दिसायला लागला. त्याचा एक सरदार आला, चांगला सुजवला होता त्याला. म्हणला, हुजूर बहुत मारते. म्हणला, अरे कौन? वो कमबख्त मराठे हुजूर, सालों ने जगह नहीं रखी हुजूर मारने के लिए. मेरे पास आ. म्हणला, कौन आ गए थे? हुजूर मराठे आ गए थे. क्या तो हम किसके पीछे गए थे? मराठों के हुजूर. आया कौन था? मराठे हुजूर. बेनेने असं फसवले म्हणले. साठ हजार मराठे आम्हाला पुढणे पळवत घेऊन गेले, चाळीस हजार मराठी मागणं आले, किल्ल्यावरचं सगळं सोनं लुटून गेले. जगाच्या पाठीवरती पहिली लढाई झाली ज्या लढाईत रक्त सांडलं गेलं नाही तरी महाराजांनी जिंकून दाखवली. याला शिवरायांचा गनिमी कावा म्हणतात, याला महाराजांचं शौर्य म्हणतात. हा शाहिस्ते खान या पुण्यात आला. शाहिस्ते खान साधा नाही बरं का. औरंगजेब प्रति औरंगजेब या शाहिस्ते खानाला म्हणलं जातं. औरंगजेबाचा मामा आहे. मामा म्हणजे लेखत्रीचीच. अमीर उमराव शाहिस्ते खान.
आमच्या सर्व ग्राहकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणपती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक बांधकाम क्षेत्रातील विश्वसनीय नाव म्हणजेच आशानंद रिअल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सी गृहप्रकल्प व आशानंद सिटी सेंटर कमर्शियल, पुणे नाशिक रस्त्यावर राजगुरुनगर बस स्थानकापासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरांवर. आमचा पत्ता आनंदनगर, राक्षेवाडी, राजगुरुनगर. संपर्क आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 चार.